नमस्कार, Express Maharashtra News मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जो विषय आहे, वाल्मिक कराड यांचा मुलगा सुशील कराड, हे जे दोन भाऊ आहेत त्यांनी काल स्टेटमेंट केलं की आमचा महादेव मुंडे ह्या प्रकरणाशी कुठेही संबंध नाही आणि एस I teach नाही तर सी बी आयमार्फत ह्याची चौकशी व्हावी. खऱ्या अर्थाने हे कितपत खरं आहे की यांचा कुठेही संबंध नाही? ज्या पद्धतीने वाल्मिक अण्णा कराड जोपर्यंत पकडले जात नव्हते, जोपर्यंत त्यांना पोलीस पकडत नव्हते, तोपर्यंत वाल्मिक कराड हे ही सांगत होते की माझा संबंध नाही. खऱ्या अर्थाने तुमचा संबंध असाही नसला तरी तुमच्या जवळचे माणसं किंवा तुमच्या जे काही जवळचे माणसं असतील, ज्या पद्धतीने संतोष अण्णा देशमुख यांचा यांची ज्या पद्धतीने हत्या केली त्याच पद्धतीने त्याच पद्धतीने ही ही घटना घडून आणली गेली असंच ह्याच्यामधलं अंदाज दिसून येतो. आणि दुसरी गोष्ट, जवळपास अठरा महिन्यापासनं तर अठरा महिन्यापासनं हे ज्ञानेश्वरी मुंडे ह्या स्वतःच्या पतीला न्याय मिळावा, स्वतःला एक न्याय मिळावा ह्याच्यासाठी झटतायत आणि इतक्या झटत असताना इतक्या दिवस उलटून जातात आणि ज्या वेळेला कुठेच काही मिळत आता होण्याची होण्याची शक्यता, ज्या वेळेला संतोष अण्णा देशमुख हे गेले आणि त्यांना कुठंतरी एक आशा लागली की आता आपलंसुद्धा सुरेश अण्णा धस यांनी प्रकरण उचकून काढल्याच्या नंतर त्या समोर आल्या आणि मीडियाला बाईट द्यायला सुरुवात झाली. कारण ज्या परळीमध्ये मीडियाला एखादा गुन्हा घडला आणि गुन्हा घडल्याच्या नंतर तिथे मीडियाला बाईट देणेसुद्धा शक्य होत नाही, त्याच परळीमध्ये एक ज्ञानेश्वरी मुंडे पोलीस स्टेशनमध्ये जात येत होत्या, परंतु कुठेही पोलिसांनी दाद दिली नाही. पण ज्या वेळेला संतोष अण्णा देशमुख गेले आणि तिथपासनं प्रकरण उचकायला सुरुवात झालं, सुरेश अण्णा धस यांनीही ते प्रकरण लावून धरलं. मग हळूहळू त्यात संख्या वाढत गेली, सर्व समाज एकवटला आणि त्यावेळेला कुठेतरी ज्ञानेश्वरी मुंडे यांना आता न्याय मिळेल अशी त्यांच्या एक अपेक्षा झाली आणि त्यांनी पुन्हा आपला लढा जोमाने सुरुवात केला. आणि आता कुठेतरी पुन्हा त्यांनी आज पोलीस स्टेशन कुठेही दखल घ्यायला तयार नाही. एस पी आले, एस पींनीही कुठे दखल पाहिजे तेवढं लक्ष दिले जात नव्हतं. हे पाहिल्याच्यानंतर शेवटी त्यांनी विष प्राशन केलं आणि स्वतःचं जीवन संपवण्याच्या पा इथपर्यंत टेकल्या, कारण न्याय मिळवण्यासाठी. मग नंतर त्यांनी पुन्हा डबल जरांगे पाटील यांना भाऊ म्हणून मदत मागितली आणि जरांगे पाटील यांनी तेही मदत मान्य केली. जरांगे पाटील सर्व मराठा समाज त्यांच्या पाठीमागे आता उभा राहिला आणि ज्या वेळेला आता हा दबाव यायला सुरुवात झाला, आता यातनं आपण आता कुठेही वाचणार नाही, हे ज्या वेळेला वाल्मिक कराड यांच्या मुलाला समजायला सुरुवात झाली, आपण वाल्मिक कराड यांचे मुलांचं सुद्धा त्याच्यामध्ये नाव आहे आणि ज्या वेळेला बाळा बांगर आणि शिवराज बांगर यांनी बाईट घेऊन त्यांचेही हे दोघंही त्यात सामील आहेत असं ज्या वेळेला दाखवलं त्यावेळेला आता आणि जरांगे पाटील यांचा दबाव ज्या वेळेला वाढला गेला त्यावेळेला आता यांचं आपण आता कुठेही याच्यामध्ये वाचणार नाही हे ज्या वेळेला त्यांना समजायला लागलं, ज्या वेळेला त्यांना हे समजलं किंवा कळायला लागलं त्यावेळेला मात्र यांनी मीडियासमोर येऊन आता एक ढोंगीपणाचं नाटक सुरुवात केले काय असंही वाटतंय. परंतु ते आता कितपत योग्य आहे? त्याच वेळेला ज्ञानेश्वरी मुंडे यांनी कुणाच्या बंगल्यावरनं फोन गेला हेही त्यावेळेला सांगायला सुरुवात केली. आणि दुसरी गोष्ट, हे होणार नव्हतं. मग मुख्यमंत्र्यांची ज्या वेळेला मुख्यमंत्र्यांची ज्ञानेश्वरी ताई मुंडे जरांगे पाटलांनी मुख्यमंत्र्यांची भेट घालून दिली त्याच वेळेला धनंजय मुंडे तिथपर्यंत पोहोचतात, भेट घेण्यासाठी जातात. म्हणजे ह्याच्यामध्ये आता कुठेतरी आता सुश वाल्मिक कराड यांच्या मुलाशी आता फास आवळलाय काय आता असंही वाटायला सुरुवात झाले. म्हणजे ज्या वेळेला फास आवळायला सुरुवात झाला, आता आपण कुठेतरी गुंतणार हे पाहिल्याच्या नंतर त्यांनीही आता मीडियासमोर यायला सुरुवात केली. अठरा महिने मीडियासमोर न आलेले आज अठरा महिन्याच्या नंतर मीडियासमोर येऊन बाईट द्यायला लागली. वाल्मिक कराड ही असेच म्हणत होते, माझा ह्या खुनाशी संतोष अण्णा देशमुख ह्या खुनाशी संबंध नाही. परंतु आता ज्या वेळेला हळूहळू प्रकरणं बाहेर निघायला लागली आणि संतोष अण्णा अण्णांच्या खुनाशी संबंध आहे का नाही स्पष्ट व्हायला लागलं, त्याही वेळेला अशीच सिच्युएशन होती, तीही आजही तशीच आहे. त्याही वेळेला वाल्मिक कराड यांनी स्पष्टता दिली की माझा संबंध नाही आणि ह्याही वेळेला वाल्मिक कराड यांच्या मुलांनी आता स्पष्टता दिली की माझा याच्याशी संबंध नाही. हा संबंध आहे का नाही येणाऱ्या काळामध्ये अवश्य कळेल, कारण जे एस आय टीमध्ये नेमलेले अधिकारी आहेत तेही तितकेच डेंजर आणि तितकेच दक्ष आहेत आणि ज्ञानेश्वरी मुंडे यांना खऱ्या अर्थाने न्याय मिळालाच पाहिजे आणि ज्या beed जिल्ह्यामध्ये जो हैदोस घातला गेला हा कुठेतरी मिटला पाहिजे आणि ह्या सर्व गुंडांचं ह्या वट्ट्यागीतेपासून जो काही हैदोस घातला गेला होता हा पूर्णपणे मिटला पाहिजे आणि beed जिल्हा पुन्हा शांत झाला पाहिजे एवढीच अपेक्षा करतो आणि थांबतो.